रुग्णाचे नाव हर्ष पाटील, वय वर्ष 1 वर्ष 2 महिने. हॉस्पिटलचे नाव MRR हॉस्पिटल, वर्तक नगर, ठाणे पश्चिम. बाळाचे निधन सकाळी 10 वाजता झाले असून अजून बॉडी सोडलेली नाही. एकूण बिल बाकी 4,38,000. बॉडी सोडण्यात यावी ही नम्र विनंती. रुग्णाचे वडील गणेश पाटील, आई पूजा गणेश पाटील, आत्या श्रीमती आशा माळी एका यूट्यूब चॅनलच्या कल्याण डोंबिवली येथे पत्रकार आहेत. यावेळी डॉक्टर श्रीकांत शिंदे फाउंडेशन आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्यासह अधिकारी मंगेश चिवटे यांनी आम्हाला मदत केली. आमचे 4,38,000 बिल झाले होते. आम्हाला 80,000 रक्कम दिली. उरलेली रक्कम देण्याकरता हॉस्पिटलवाले डिस्चार्ज देत नव्हते. यावेळी मंगेश चिवटे यांनी आमच्याशी फोनच्या संपर्कात राहून यांच्या अधिकाऱ्याला आमच्याकडे पाठवून संपर्कात राहिले आणि आम्हाला सहकार्य करून पूर्ण रक्कम माफ करून दिली. त्याबद्दल पाटील कुटुंब त्यांचे खूप खूप आभारी आहेत. त्यांनी आम्हाला डिस्चार्ज मिळाल्यानंतर फोनद्वारे आमच्या दुःखात सहभागी झाले. त्यांचं कार्य असे सुरू राहिले पाहिजे, जेणेकरून आपल्यासारख्या लोकांना मदत होईल.